सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Marathi मॅरेथॉन लेक्चर क्रमांक दोन. तर आपण बरेचसे टॉपिक मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहे, आता पुढचे राहिलेले बाकीचे टॉपिक्स पाहूया. तर आता पुढील आहे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आता त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहू. कितव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे होते आणि पुढं त्यांचा जन्म व त्यांची वैयक्तिक माहिती सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर द मा मिरासदार, दत्तात्रय मारुती बिराजदार, त्यांचा जन्म आहे चौदा एप्रिल एकोणीसशे सत्तावीस, अकलूज या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकाहत्तरवे साहित्य संमेलन परळी वैजनाथ येथे झाले, त्याचे ते अध्यक्ष होते. हा प्रश्न सुद्धा टी दोन हजार चौदाला विचारलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेल्या परळी वैजनाथमध्ये झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष दत्तात्रय मारुती बिराजदार हे. त्यानंतर पुढील आहे वि द घाटे, म्हणजे त्यांचं पूर्ण नाव आहे विठ्ठल दत्तात्रय घाटे, हे अध्यक्ष होते. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये झालेले Marathi साहित्य संमेलन, हे संमेलन अहमदाबाद येथे झालेले. त्यानंतर मारुती चितमपल्ली पाच नोव्हेंबर एकोणीसशे तीस साली सोलापूर येथे ही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यानंतर ना स इनामदार हे तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस हे ऐतिहासिक कादंबरीकार म्हणून ओळखले जाते. जे तर आहेत त्यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस साली झालेला आहे. मारुती चितमपल्ली यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे साली सोलापूर येथे झालेला आहे. यांची ओळख एक कादंबरीकार म्हणून. त्यानंतर पुढील आहे चक्रधर स्वामी. त्या चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक म्हणून ओळखले जातात. यावर सुद्धा टी ई टीला प्रश्न आलेला आहे. त्यानंतर माहीमभट, माहीमभट हे Marathi भाषेतील आद्य चरित्रकार, लीळा चरित्र हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे आणि हा सर्वात पहिला गद्य ग्रंथ म्हणून ओळखला जातो. यावर सुद्धा टी ई टीला प्रश्न याआधी आलेला आहे. नंतर आहे नागदेवाचार्य, चक्रधरांचे पटशिष्य व पंथाचे पहिले आचार्य म्हणून त्यांची ओळख. त्यानंतर आहे चौथं औसा. महादाईसा म्हणजे मंदंबा Marathi भाषेतील पहिली स्त्री कवयित्री औसा नावाने ओळखत. म्हणजे Marathi भाषेतली कवयित्री आहे ती नाव आहे औसा, त्या नावाने तिची ओळख. त्यानंतर मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी, तिचं नाव होतं यमुना पर्यटन. त्यानंतर मराठीतील पहिली स्त्री निबंधकार कोण होते? तर ताराबाई शिंदे. त्यानंतर मराठीतील पहिल्या ज्ञानपीठ पुरस्कार तिथे कोण होतं? तर ते वि स खांडेकर. त्यानंतर पुढला प्रश्न आहे मराठीतील पहिला ग्रंथ. तर पहिला ग्रंथ आहे सप्तशती.
त्यानंतर मराठीतील पहिला आद्यग्रंथ विवेक सिंधू, त्यालाच म्हणतात मुक. त्यानंतर मराठीतील पहिले आद्यकवी मुकुंदराज, म्हणजे विवेक सिंधू हा मुकुंदराज यांनी लिहिलेला आद्यग्रंथ आहे. गद्यग्रंथ आता आपण पाहिला. त्यानंतर मराठीतील पहिले गद्य चरित्र जे आहे ते आहे लीळा चरित्र. आत्ताच त्याच्यावरती पाहिला की ते माहीमभट यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर मराठीतील आद्य कवयित्री आहे त्या महादंबा, ते पाहिलं की त्यांना औसा नावाने ओळखलं जातं. त्या पहिल्या स्त्री कविता कवयित्री आहे. त्यानंतर पुढील टॉपिक आहे त्याच्याकडे पाहूया, लेखक व टोपण नावे. लेखक व टोपण नावे दरवर्षी एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. प्र क अत्रे त्यांना टोपण नाव दिले सूत. नंतर कृष्णा केशव दामले त्यांना नाव दिलेले केशव सूत आणि प्र क अत्रे म्हणजे केशव. त्यानंतर रा ग गडकरी त्यांनाच म्हणतात आपण राघव गणेश गायक गडकरी गोविंदाग्रज. नंतर वि वा शिरवाडकर त्यांना म्हणतात कुसुमाग्रज. हा सुद्धा दोन हजार वीसच्या टी ई टीला विचारला गेलेला प्रश्न आहे. नंतर आत्माराम रावजी देशपांडे अनिल या टोपण नावाने ओळखले जाते. त्यानंतर त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी आणि कलापी, त्यावरती सुद्धा प्रश्न दिला आलेला आहे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी आणि कलापी म्हणून जाते. नंतर माधव त्र्यंबक पटवर्धन माधव नावाने ओळखले जाते. त्यानंतर नारायण मुरलीधर बी या टोपण नावाने ओळखले जाते. म्हणजे हे महत्व महत्वाचे लेखक टोपण नावे होते. त्यानंतर विश्व Marathi साहित्य संमेलन Marathi मंडळातर्फे दरवर्षी भरवले जाते. मग कोणत्या वर्षी कोणत्या ठिकाणी भरवले गेले त्या संदर्भात ही माहिती आहे. Marathi विश्व साहित्य संमेलन हे दोन हजार नऊ मध्ये भरवलं होतं. ठिकाण होतं सॅन होजे अमेरिका येथे. त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर गंगाधर पानतावणे. त्या अशा प्रत्येक ठिकाणी जे आपले Marathi साहित्य संमेलन भरवलेले आहे त्याचे ठिकाण व अध्यक्ष भरपूर वेळा परीक्षेला विचारले गेले आहे. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये दुबई या ठिकाणी त्याचे अध्यक्ष होते मंगेश पाडगावकर. त्यानंतर दोन हजार अकराला सिंगापूर या ठिकाणी झाले. त्यानंतर ते अध्यक्ष होते महेश यलकुंचवाकर. त्यानंतर दोन हजार बाराला पोर्ट ब्लेअर येथे झाले, ते अध्यक्ष होते शेषराव मोरे. त्यानंतर डायरेक्ट चार वर्षांनी झाली दोन हजार सोळामध्ये Marathi साहित्य संमेलन हे थिंपू भूतान या ठिकाणी भरले. त्याचे अध्यक्ष होते संजय आवटे. नंतर दोन हजार सतराला साहित्य संमेलन भरली तर त्याचं ठिकाण होतं बाली इंडोनेशिया. ते अध्यक्ष जे होते तात्याराव लहाने होते. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये अबुधाबी यू ए ई मध्ये ते अध्यक्ष होते भूषण गोखले. म्हणजे ह्या नऊ दोन हजार नऊ दहा अकरा बारा सोळा सतरा आणि अठरा या या वर्षी काय झालं तर Marathi साहित्य संमेलन भरले होते व त्याचे ठिकाण व अध्यक्ष आपण या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर जी काही राहिलेले लेखक असतील त्यांची टोपण नावे आणि त्यांची संपूर्ण नाव. तर कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांना म्हणले जाते. नंतर केशवसुत माझी केशव दामले, तर पंडिता रमाबाई, त्या रमाबाईंना रमाबाई विपिन मेघावी असं संपूर्ण नाव आहे. त्यानंतर बाबाजी बाबा मदनजी बावमुळे यमुना पर्यटक पहिली कादंबरी यांनी लिहिलेली आहे. बाळकराम त्यांना राम गणेश गडकरी, ही म्हणजे बाळकृष्ण अनंत भिडे. भाऊ महाजन म्हणजे गोविंद विठ्ठल महाजन ही त्यांची नावं. महाराष्ट्रीय परशुराम गोविंद चाळकर, मुकुंदराज म्हणजे मुकुंद गणेश मिरजकर. या सत्कार म्हणजे गोविंद सखाराम सरदेसाई यांचं नाव होतं. लोकहितवादी जे राघो देशमुख, माधवसुत दामोदर माधव कुलकर्णी, भाग्यवेताळ दिनकर शंकरराव जवळकर. हे अशा प्रकारची नावं आहेत ती. तसेच त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे साने गुरुजी. साने गुरुजी त्यांचं पूर्ण नाव होतं पांडुरंग सदाशिव साने. अंतर्बदी करिश्मा न र फाटक. मकरंद, मकरंद हे नाव बा सी मर्ढेकर साठी हे प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं नाव. नंतर विभावरी शिरूरकर, बाळूताई खरे आणि मालिनी बेडेकर यांना. आनंदघन राम, रामकृष्ण विनायक कुलकर्णी, आनंदघन लता मंगेशकर हा सुद्धा पेपरला ऑलरेडी प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बरेचसे जे आहे तर मी वनवासी, वनवासी हे सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र आहे. महत्वाचा प्रश्न आहे, हा सुद्धा टी ई टीला विचारला आहे. सिंधुताई सपकाळ यांचे मी वनवासी हे आत्मचरित्र आहे. याच्यावरती सुद्धा भरपूर वेळा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर साधना आमटे, साधना यांचं समिधा नावाचं आत्मचरित्र आहे. त्यानंतर आहे शांता शेळके. शांता शेळके यांचं सुद्धा धूळपाटी आत्मचरित्र ठिकाणी.
पाटी हे सुद्धा तीन प्रमुख आहेत. साधना आमटे यांचं समिधा, सिंधुताई सपकाळ यांचं शांता शेळके यांचं मूळपाटी हे तिन्ही आत्मचरित्र याआधी पेपरला विचारले आहेत. यातीलच एक आपल्याला पुढे परीक्षेत या वर्षीच्या परीक्षेत शकतो. त्यानंतर आपण जसे त्यांची नावं पाहिली की इतर कवी आणि त्यांची टोपण नावे पाहिली तर हे सुद्धा भरपूर वेळा पेपरला विचारली गेलेली आहे. यातील सुद्धा कोण आपल्याला या ठिकाणी या वर्षी पाहायला मिळेल, कारण की बरेचसे प्रश्न परत परत त्याच वेळी डबल येत असतात, त्याच्यामुळे टॉपिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे प्रत्यय आणि त्याआधी सर्वात जो टॉपिक आहे तो काळ. आता याआधी एक छोटासा टॉपिक पाहणार आहोत आपण काळ. तर काळाचे मुख्य प्रकार जे असणार आहेत ती काळ असणार आहे भविष्यकाळ, काळ आणि वर्तमान काळ. भविष्यकाळ म्हणजे पुढे घडणारी घटना, वर्तमान काळ म्हणजे आता चालू असलेली घटना आणि काळ म्हणजे होऊन गेलेली घटना. तसेच त्याच्यात सुद्धा अपूर्ण, रीती, साधा, पूर्ण असे भविष्याचे उपप्रकार पडलेले आहेत. आता क-, कशा प्रकारे कोणते ओळखायचे, तर मुख्य प्रकार जर विचारले तर पहिला असणार आहे वर्तमान काळ, नंतर भूतकाळ, जो येणार आहे तो आहे भविष्य काळ. हे काळाचे मुख्य तीन प्रकार. तर याच्यात प्रत्येकात चार चार उपप्रकार पडतात. पहिला असतो साधा, साधा काळ, त्यानंतर असणार आहे अपूर्ण. साधा म्हणजे एखादी साधी गोष्ट, साधं वाक्य बोललेलं. अपूर्ण म्हणजे ती गोष्ट अजून करायची बाकी आहे, ती कोणती वर्तमान काळात असो, भूतकाळात असो किंवा भविष्यात, ती गोष्ट अजून कशी अपूर्ण आहे, ती गोष्ट अजून झालेली नाही, त्याला आपण अपूर्ण काळ म्हणतो. त्यानंतर आहे पूर्ण काळ. ती वर्तमान काळात असो, भूतकाळात असो किंवा भविष्य काळात असो, ती गोष्ट आपली पूर्ण झालेली आहे, त्यात काही बाकी नाही. त्यानंतर आहे रीती. आता रीती काळ म्हणजे रीती वर्तमान काळ असो, रीती काळ असो किंवा रीती भविष्यकाळ, ती क्राय क्रिया अजूनही चालू आहे, म्हणजे ती कंटिन्युअस क्रिया कशी असते, घडत असते, त्याला आपण रीती हा शब्द. साधा म्हणजे जनरली वा बोललेलं वाक्य, त्यानंतर अपूर्ण म्हणजे ते काम अजूनही अपूर्ण आहे, त्यानंतर पूर्ण म्हणजे त्या त्या सिच्युएशनमध्ये काम पूर्ण झालेलं असावं. त्यानंतर आहे रीतिकाळ. रीतिकाळ म्हणजे सतत घडणारी क्रिया, म्हणजे घडत असलेली क्रिया, नेहमी, सतत अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी आपल्याला पाहायला येतात. त्यानंतर पुढील आहे उपसर्ग आणि प्रत्यय. आता उपसर्ग म्हणजे काय, प्रत्यय म्हणजे काय यातला फरक आपण पाहणार आता. तो उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीस जोडून येणारे असते. प्रत्यय म्हणजे काय, शब्दाच्या शेवटी जोडून येत असते. म्हणजे एखादा शब्द घेतला आणि शब्दाआधी जर शब्द जोडला गेला त्याला उपसर्ग, म्हणजे शब्दाच्या आधी. आता हार, हारच्या पुढे एखादा शब्द जोडला आपण, के हार के हार, हे कोणताही एक शब्द जोडला त्याला म्हणायचं उपसर्ग आधी, आणि नंतर जोडलेला जो शब्द असतो आपला प्रत्यय म्हणून ओळखला जातो. आता कलाकार, चित्रकार हे कसं आहे, कार हा शब्द प्रत्येक शब्दाच्या बहुतांश वेळा काय आहे, नंतर वापरला जातो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो प्रत्यय. आणि जर तोच शब्द जर प्रत्येक शब्दाच्या आधी लागत असता तर त्याला आपण काय म्हटलं असतं, उपसर्ग. आ झालं, प्रत्यय हा शब्द भाषेतून तशाचा तसा शब्द आहे. त्यानंतर एक महत्वाचा आहे की समूहदर्शक शब्द. समूहदर्शक बऱ्याचशा वेळा पेपरला विचारलेले आहेत. त्यातले काही महत्वाचे शब्द आपण नोटांची थप्पी, तर मडक्यांची चळत, म्हणजे हे सोपे सोपे प्रश्न आपल्याला प-, परीक्षेला पाहायला मिळाले. दोन हजार सतरा साली यावरती प्रश्न आलेला. आंब्याच्या झाडांची आमराई, तर लमनांचा उटांचा तांडा, करवंदांची जाळी, किल्ल्यांचा तुडगा, गुरांचा कळप, जहाजांचा पुंजका, तारकांचा पुंज, ची रास, पालेभाज्यांची जुडी किंवा गड्डी, फुलझाडांचा ताटवा, फुलांचा गुच्छ. हे याच्यावरती सुद्धा मागच्या वेळेस मडक्यांची उतरण किंवा हे ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला भरपूर वेळा आपल्याला विचारल्या गेलेल्या आहेत. त्याचा आपण अभ्यास करा. एकदम सिंपल टॉपिक आहे, त्याच्यावर सुद्धा भरपूर वेळा प्रश्न आलेले आहेत. आता शब्दांच्या जातीमधले आहेत ते अविकारी प्रकार. अविकारी आपण सुरुवातीला पहिल्या लेक्चरमध्ये पाहिले, पुन्हा एकदा बघू. उभयनामी अव्यय म्हणजे काय, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारे अविकारी शब्द. ते दोन शब्द व, परंतु किंवा असे जे शब्द आहेत ते वाक्य जोडतात किंवा दोन शब्द जोडतात, त्याला आपण काय म्हणतो, उभयनामी अव्यय. नंतर आहे केवल प्रयोगी अव्यय. मनातील भावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्याला काय म्हणतो आपण, केवल प्रयोगी अव्यय. त्यानंतर नाम, सर्वनाम यांना जोडून येणाऱ्या. आता शब्दयोगी अव्यय, अविकारी शब्दास काय म्हणतात, शब्द म्हणजे शब्दाला शब्द जोडणे, झाडा मागे, झाडा खाली, झाडावरती, म्हणजे शब्दाला शब्द ज्यावेळेस जोडून येतो त्याला म्हणायचं शब्दयोगी अव्यय. हे आपण सर्व पहिल्या लेक्चरमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. क्रिया विशेषण अव्यय, ते क्रिया दर्शवणारा अविकारी शब्द, क्रिया केव्हा, कधी आणि कुठे आणि किती घडते या संदर्भात जी विधान दाखवलं जातं त्याला आपण क्रिया विशेषण अव्यय असे म्हणतात.
हे प्रत्येक गोष्टीचा आपण ठराविकपणे अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर काही शब्द आहेत ते पेपरला विचारले पाहूया की शब्दसमूहाबद्दल शब्द. देशप्रेमी म्हणजे काय? तर देशावरती प्रेम करणारा, कार्यतत्पर, कोणत्याही कार्यासाठी तयार असणारा. हुतात्मा म्हणजे देशासाठी प्राणार्पण करणारा. क्रांतिकारक म्हणजे इष्ट बदल घडवून आणणारा. हे काही महत्त्वाचे आपल्याला शब्द पेपरला विचारलेले, टी पेपरला गेलेले. त्यानंतर Marathi भाषेचे आद्यकावीचा खूप वेळा प्रश्न आलेला आहे, हा सुद्धा खूप वेळा प्रश्न आलेला आहे. तर Marathi भाषेचे आद्यकवी आहेत ते मुकुंदराज. कोण आहेत? राज. माईंभट Marathi भाषेतील आद्य चरित्रकार आहेत. त्यानंतर संत रामदास यांनी काय केले? अकरा मारुतीची स्थापना, मनाचे स्लोगन, दासबोध ग्रंथ हे आहे. त्यानंतर संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी अमृता अमृतानुभव ग्रंथ लिहिलेला. हे आता पहिले अजून इतर माहितीमध्ये जर पाहिलं गेलं, Marathi भा भाषेतील पहिले नाटक सीता स्वयंवर हे विष्णुदास भावे यांनी. त्यानंतर Marathi भाषेचे शिवाजी किंवा निबंध मालाकार विष्णू शास्त्री आहे. म्हणजे Marathi भाषेत शिवाजी यांना ओळख चिपळूणकर यांना ओळखले जाते. नंतर Marathi भाषेतील मराठीतील भावकवी संत नामदेव यांना म्हटलं आहे. त्यानंतर Marathi विडंबन काव्याचे जनक प्रल्हाद केशव टीला पेपरला प्रश्न आलेला आहे. आधुनिक Marathi काव्याचे जनक केशवसुत यांना म्हटलेले आहे. Marathi नवकाव्याचे जनक बासी मर्ढेकर मर्ढेकर यांना म्हटलेलं आहे. त्यानंतर भारतीय संस्कृती कोशाचे संपादक पंडित महाशास्त्री जोशी यांना म्हटलेलं आहे. म्हणजे हे सुद्धा महत्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता काही ठिकाणी आपल्याला भरपूर वेळा लिंग हा टॉपिक सुद्धा पेपरला विचारलेला आहे. त्या लिंग टॉपिक पाहताना सुद्धा आपल्याला काही महत्वाचे नियम जे आहेत ते सुद्धा जाणून घेत आहे. तर या पुढच्या टॉपिक आधी आपण एक तसा आलेले प्रश्न पाहूया. लिंग या धड्यावरती तर लिंग हे तीन प्रकारचे असतात. पहिला असतं आणि तिसरा असणारे नपुसक, चौथा असतं उभय. ह्या चार लिंगाचा प्रश्न आपल्याला भरपूर वेळा पेपरला विचारलेला आहे. आता पुल्लिंग कधी असणार तर त्याचा पुरुष जातीचा बोध होतो, म्हणजे तो या शब्दाचा उल्लेख त्या ठिकाणी होत असतो, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणत असतो, तो पुरुष आणि म्हणजे पुरुष पुल्लिंग या ठिकाणी आपण म्हणतो. तर स्त्री जातीचा बोध होतो म्हणजे ती या शब्दाचा बोध होतो, तिथं काय म्हणणार आहे आपण स्त्रीलिंग. त्यानंतर ते म्हणजे तो पण नाही आणि ती पण नाही, नपुसक लिंग म्हणजे ते या शब्दाचा उल्लेख होतो, दोन्ही जातीचा बोध होत नाही. आणि चौथा असतो उभयलिंग, म्हणजे दोन्ही जातीचा बोध त्या ठिकाणी होत असतो. जसं की तो डॉक्टर, ती डॉक्टर, त्यानंतर ते डॉक्टर, म्हणजे कोणत्याही लिंगाचा वापर पुल्लिंग आणि स्त्रीलिंग तिन्ही याच्याच पदाचा वापर आपण तिन्हीसाठी करू असतं, उभयलिंग असे त्याला म्हणतात. हा सुद्धा टॉपिक महत्वाचा आहे, हा सुद्धा दोन हजार आठ पेपरला विचारला गेला. त्यानंतर आहे कर्म कसे असते. कर्मक वाक्यात क्रिया क्रियापदासोबत कर्म असते. काय उदाहरण, शिवा द्राक्षे खातो. आता यात कर्ता कोण घ्यायचा, सहाय्यक कोणाला म्हणायचं, प्रयोजक. आता कर्ता म्हणजे कोण आणि कर्म म्हणजे, कर्ता म्हणजे जो क्रिया करतो, कर्म म्हणजे क्रिया घडते तो. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे. कर्ता म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडत आहे तो, आणि कर्ता म्हणजे ज्याचे तो मुख्य गोष्ट आहे ज्याच्याबद्दल बोलली जाते, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला काय म्हणतो आपण, कर्म असं म्हटलं जाते. त्यानंतर महत्वाचे काही टॉपिक आहेत क्रियापदाचे प्रकार. त्या क्रियापदाचे प्रकार ओळखताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत की अकर्मक क्रियापद म्हणजे काय, कर्मविरहित वाक्यात क्रियापद येते, म्हणजे कर्म त्या ठिकाणी नसते, त्याला काय म्हणतो आपण, अकर्मक क्रियापद असे म्हणत असतो. त्यानंतर दुसरं आहे अजून बरेचसे क्रियापदाचे प्रकार या आधी सुद्धा आपण पाहिले. तर मग महत्वाचा टॉपिक जो आहे तर वाक्याचे प्रकार सुद्धा आपण मागच्या तर वचन हा भरपूर वेळा आपण तर टी ई टीला भरपूर वेळा हा एक वचनाचा एक प्रश्न आलेला आहे, निश्चितपणे एक वचन, निश्चितपणे. आता निश्चितपणे एकवचनी किंवा निश्चितपणे अनेक वचनी शब्द ओळखायचा कसा, त्या संदर्भात आपण थोडं पाहूया. निश्चितपणे एकवचनी म्हणजे काय, खते. आपण घेतो खते. आता खते शब्द जर घेतला त्याचा कसा आहे अनेक वचन, तर त्याचं एक वचन केलं तर काय होतं, खत होतं. त्यानंतर घेतलं शेते, तर त्याचं एक वचन केलं होणार शेत. नंतर पोते, एक वचन केलं काय होणार, पोतेच होणार. त्यानंतर दाते, नंतर काय होईल त्याचं दात. मग ज्याच्या दोन्ही रूपात बदल होत नाही त्याला आपण निश्चित म्हणजे एक वचनात पण तोच आणि वचनात पण, म्हणजे दोन्ही ठिकाणी बदल होत नाही, त्याला काय म्हणायचं आपण? निश्चित वचन किंवा निश्चित आणि वचन नाम. या ठिकाणी बदल झालेला दिसत नाही. हे हे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आपल्याला समजून गरजेचं आहे. तसेच आता जे होते महत्त्वाचा पॉइंट आपला वाक्याचे प्रकार आहे किंवा क्रियापदाचे जे प्रकार आहेत ते आपल्याला पाहायचे आहे. तर सकर्मक, सहाय्यक, प्रयोजक आणि शक्य. आता सकर्मक वाक्य ओळखायचं तर सकर्मक म्हणजे वाक्यात क्रियापदासोबत कर्म असते किंवा खातो, काय खातो, ज्याच्यावर क्रिया घडते म्हणजे द्राक्ष खातो. आता सहाय्यक म्हणजे काय? वाक्यात क्रिया दर्शवणारा शब्द, अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणून सहाय्यक क्रियापद बनते. म्हणजे धातू सहित आणि क्रिया दर्शवणारा शब्द जर एकत्र आला तर त्याला सहाय्यक क्रियापद, सहाय्यक क्रियापद. त्यानंतर क्रियापदात तिसरा प्रकार आहे प्रयोजक. कर्ता हा दुसऱ्याकडून क्रिया करून घेत असतो, दुसऱ्याकडून केलेली क्रिया असते त्याला प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. आणि शेवटचा आहे शक्य क्रियापद. क्रिया स्वतःला करणे शक्य आहे असा बोध होतो. तो बोध होण्याची जी गोष्ट आहे शक्य आहे करण्याची क्रिया आहे त्याला शक्य क्रियापद म्हणतात. म्हणजे असे क्रियापदाचे प्रकार विचारले आहे. त्यानंतर काही पुरस्कार असतील, ते पुरस्कार कुणाला मिळालेले आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर सर्वात महत्त्वाचा आहे ज्ञानपीठ पुरस्कार. भरपूर वेळा सुद्धा आहे की ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे किंवा कोणाला नाही, कोणत्या कारणासाठी मिळालेला आहे ते सुद्धा गोष्टी जातात. तर पहिले आहे भालचंद्र नेमाडे. नेमाडे यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर यांना दोन हजार चौदा मध्ये मिळाले मिळालेला आहे दोन हजार चौदा. हिंदू जगण्याची अडगळ, जगण्याची समृद्ध अडगळ यासाठी. त्यानंतर वि स खांडेकर यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर तो मिळालेला एक चौऱ्याहत्तर साली, चौऱ्याहत्तर. तर कशासाठी ती त्या ग्रंथासाठी मिळालेला आहे. त्यानंतर वि वा शिरवाडकर वाडकर यांना सुद्धा पद्म ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. त्याचे साल आहे एकोणीसशे सत्याऐंशी, साल आहे एकोणीसशे विशाखा याच्यासाठी मिळालेला आहे. त्यानंतर आहे पु ल देशपांडे. पु ल देशपांडेंना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही. त्यानंतर लक्षात घ्यायचे भालचंद्र नेमाडे असतील दोन हजार चौदामध्ये हिंदू जगण्याची समृद्ध अर्थ यासाठी मिळाला. वीस चौऱ्याहत्तर यातीसाठी विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांच्यासाठी सत्याऐंशी साली आहे. अशा ज्या ते आपण आहे. त्यानंतर समानार्थी असेल, विरुद्धार्थी शब्द गरजेचं आहे. त्यानंतर उतारा असेल पाच मार्कसाठी, कविता असेल पाच मार्क, दहा मार्क ती बाकीचा जो पूर्ण पाहिलेला आहे. शुद्ध शब्द असेल आपण त्यासोबत पाहिजे शुद्ध शुद्ध शब्द, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द पाठ करणे गरजेचं आहे. त्यावरती सुद्धा भरपूर मिळतील. त्यानंतर उपसर्ग गट आहे का नाही ते सुद्धा भरपूर झाले. उपसर्ग म्हणजे शब्दाच्या आधी जोडून आणि शब्दाच्या शेवटी जोडून. त्यापैकी आपल्याला ऐंशी नव्वद टक्के याच सारख्या टॉपिक आपण ज्या दोन मॅरेथॉन घेतल्या त्या दोन प्रकार आपल्याला परीक्षेला पाहायला.